एक दीपावली अशी ही. मी गावी जात होते, रस्त्यात गाडी बंद पडली, आजूबाजूला कोणीच नाही. ड्रायव्हर मॅकॅनिक बघायला गेला. मी रस्त्यावर एकटीच होते. साधारण अर्धा तास झाला असेल, एक छोटा मुलगा गाडीकडे येताना दिसला. तो जवळ आला. 8-9 वर्षाचा असेल तो. कपडे फाटके होते अंगावर, पायात चप्पल नाही. मी म्हणाले, कोण बाळा, तू कुठे राहतो? तर तो म्हणाला, मावशी मी तिकडे लांब वस्तीवर राहतो. मी विचारलं, मग इकडे का आला तू? तर त्याने सांगितलं, माझी आजी आजारी आहे, तवा कोणी भेटतं का तिला, दवाखान्यात न्यायला कोणी गाडी थांबवली तर आजीला घेऊन जाता येईल. मला वाईट वाटलं. मी म्हणाले, थांब तू, माझी गाडी बंद पडली आहे, चालू झाली की मी येते तुझ्या आजीला बघायला. मी पण डॉक्टर आहे. त्याला खूप आनंद झाला होता. माझा ड्रायव्हर मॅकॅनिक घेऊन आला, गाडी दुरुस्त झाली. मी त्या मुलाबरोबर वस्तीवर गेले. एका छोट्याशा झोपडीत राहत होते. 3 छोटीशी मुलं होती. त्या मुलाला वडील नाही. आजी, त्याची आई आणि ही 3 मुलं. मी आजीला तपासलं, औषध दिलं, आराम करा, बरं वाटेल असं सांगितलं. त्या पैसे द्यायला लागल्या. मी पैसे घेतले नाही, उलट मीच त्यांना पैसे दिले. 2 दिवसावर दिवाळी आली होती. त्यांच्या घरात साधे धान्य सुद्धा नव्हते. ते दिवाळी कशी करणार होते? फार वाईट वाटलं. भरल्या डोळ्यांनी तिथून निघाले. तो मुलगा काय डोळ्यासमोरून जात नव्हता. पुढे एक गाव लागलं, मोठं होत गाव. तिथे कपड्याची दुकानं दिसली. कपडे घेतले त्या मुलांना, त्या दोघींना साड्या घेतल्या. पुन्हा माघारी जाऊन त्यांना दिलं सगळं. तेव्हा मनाला समाधान वाटलं. त्या मुलाने मला पाणी आणून दिलं. मी पाणी पिले व त्यांना म्हणाले, तुम्ही इथे काय काम करता? तुम्हाला शेती आहे का? तर त्या म्हणाल्या, नाही, मोलमजुरी करून घर भागवतो. मी त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्याकडे चला, माझ्या घरात दवाखान्यात काम करा. मी राहायला एक रूम देते, मुलांना शाळेत घालू, मी करेल खर्च सगळा. त्यांना खूप आनंद झाला. येतो म्हणाल्या. मी बोलून निघाले. थोडं किराणा सामान दिलं, काही फराळ होतं गाडीत, ते दिलं आणि निघाले. 2 दिवस दिवाळीला थांबले व जाताना त्यांना दुसरी गाडी करून घेऊन गेले. 2 दिवस आराम करून काम समजावून सांगितलं. आजीची तब्येत सुधारली होती. आजी घरात काम करून मुलं सांभाळायची. ती हॉस्पिटलमध्ये कामाला यायची. तिच्या मुलाला म्हणजे रोहितला शाळेत घातलं. हळूहळू छान सुरू झालं. ती सांगेन ते काम करायची. कष्टाळू होती खूप. एक दिवस हॉस्पिटलमध्ये मी एकटीच होते. अचानक एक डिलेव्हरी पेशंट आलं. मी तपासले तर अर्जंट सीझर करावं लागणार होतं.
हाताखाली कोणीच नाही. मला थोडं टेन्शन आलं तर ती म्हणजे सुनीता म्हणाली, मॅडम, मी मदत करते तुम्हाला. मी म्हणाले, तुला कसं जमणार ग, तू शिकलेली सुद्धा नाही. तेव्हा तिने सांगितलं, मॅडम, मी BSc nursing केलेलं आहे. माझा जॉब होता. मी गायनिक कडेच होते. बरं, आपण नंतर बोलू, आधी सीझर करून घेऊ. मी विचारात पडले व ओटीमध्ये गेले तर सुनीताने सगळी तयारी चोख केली होती. मी ऑपरेशन केलं. बाळ सुखरूप जन्माला आलं. पण मला सुनीताचा इतिहास जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. मी तिला बोलावलं व विचारलं, तू शिकलेली हुशार सिस्टर आहेस, मग असं राहणं का पसंत केलं? तेव्हा ती म्हणाली, मॅडम, मी जिथे नोकरी करत होते तिथेच माझे मिस्टर नोकरी करत होते. आमचं लव्ह मॅरेज झालं होतं. संसार सुखाचा चालू होता. आई वडील येत जात नव्हते. 3 मुलं झाले तरी आले नाही. माझा नवरा एकटाच होता. सासूबाईंनी कष्ट करून मोठं केलं होतं, पण नशीब माझं, कोरोनामध्ये नवरा गेला. घरची परिस्थिती बिघडली. मग गावाकडे येऊन राहिलो. घर नाही, शेती नाही. तिथलं घर होतं पण कर्ज खूप होतं, म्हणून विकून कर्ज फेडलं. माझी सासूबाई काळजी करायची. मी म्हणाले, मी नोकरी करते, होईल सगळं ठीक. तर त्यांनी ऐकलं नाही. मला घेऊन गेल्या. आज 6 वर्ष झाली, मी मोलमजुरी करून खात होते. मग मी म्हणाले, तू मला सांगितलं असतंस तू नर्स आहे तर तुला नोकरी दिली असती ना. मग मी सांगितलेलं काम का केलंस तू? तर सुनीता म्हणाली, माझ्या सासूबाई म्हणाल्या होत्या, तू पुन्हा नर्सचं काम करणार नाही. कारण माझा नवरा कोरोनामध्ये गेला होता. त्यांना मुलांची काळजी होती, म्हणून त्या घाबरत होत्या. आज तुम्हाला मदतीची गरज होती, म्हणून मी मदत केली. सासूबाईला सांगू नका तुम्ही. मी म्हणाले, तसं नाही, तू एक हुशार नर्स आहेस, तुला मी नोकरी देते. त्यांना समजून सांगते. तुझ्या मुलांचं भविष्य घडवून छान पायावर उभं कर. मी सुनीताच्या घरी गेले. त्यांना समजून सांगितलं व सुनीता जॉब करायला लागली. आज तीनही मुलं जॉबला आहेत. स्वतःच्या पायावर उभी आहेत. दिवस तर तिचे निघून गेले. मला ही पुण्य मिळालं, दोन तिचा संसार पुन्हा बसवला म्हणून आनंदी आनंद झाला. माझी गाडी बंद पडली म्हणून एक कुटुंब सुखी झालं. अविस्मरणीय अशी ती दीपावली ठरली. सौ. वृंदा पंकज गंभीर. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.